गौरी गणपतीच्या पिरियडमध्ये काही अळूची पानं आणली होती आणि ती फ्रीजमध्ये तशीच राहिली आणि त्याच्या वड्या करायच्या राहून गेल्या. आता त्यानंतर मात्र ही पानं थोडीशी मऊ पडली होती आणि मग त्याच्या वड्या मात्र काय आता रोल करून बनवता येणं शक्य नव्हतं. मग अशा वेळेला अळूची पानं वाया न जाऊ देण्यासाठी सोप्या पद्धतीने अळूची वडी इथे तयार केली आहे. अप्रतिम चवीला लागते. जशाप्रमाणे आपण रोलची अळूवडी करतो त्यासारखीच एकदम टेस्टी लागते, पण करायची पद्धत मात्र एकदम सोपी आहे. त्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला ही पानं जी आहे ती स्वच्छ धुवून व्यवस्थित बारीक अशी चिरून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये लाल तिखट, आलं लसणाची पेस्ट, धने पावडर, थोडीशी हळद, जिरा पावडर आणि गरम मसाला टाकून घ्यायचा. सोबतच हिंग टाकून घ्यायचं म्हणजे पचायला हलकी होते. चवीपुरतं मीठ टाकायचं आणि सध्या इथे मी 1 कप बेसन पीठ घेतलं आहे. बेसन पीठ व्यवस्थित चाळून घ्यायचं म्हणजे अळूची वडी एकदम छान होते. आता हे सर्व मसाले या पिठामध्ये आणि ह्या अळूच्या पानामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता यात लागेल तसं पाणी ॲड करत आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. यामध्ये आपण तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर काहीही टाकलेलं नाही, तरीसुद्धा एकदम खुसखुशीत अशी ही वडी तयार होते. चवीला तर अप्रतिम लागते. आता हे मिश्रण थोडंसं पातळ झाले, त्यासाठी मी यामध्ये परत एकदा बेसन पीठ ॲड करणार आहे. अळूची पानं जास्त आणि बेसन पीठ कमी झाल्यामुळे परत मी 1 कप इथे बेसन पीठ घेतलं आहे आणि ते सुद्धा थोडं थोडं करत सगळंच बेसन पीठ यामध्ये मी टाकून छान असं इथं मिश्रण तयार करून घेतलं आहे. अळूची वडी ज्यावेळेला आपण रोल करून बनवतो त्यावेळेला वेळही थोडासा जास्त लागतो आणि मेहनतही जास्त लागते, पण अशा पद्धतीची जर का तुम्ही वडी बनवून बघितला तर एकदम कमी मेहनतीमध्ये कमी वेळामध्ये छान अशी खुसखुशीत अळूची वडी तयार होते. चवीला सुद्धा अप्रतिम लागते. चाळणीला आतल्या बाजूने सगळीकडून तेल लावून घेतले आणि आता त्यामध्ये हे मिश्रण टाकून घ्यायचं आणि सगळ्या बाजूने एकसारखं पसरवून घ्यायचं. हाताला थोडंसं तेल घ्यायचं म्हणजे हे मिश्रण हाताला चिकटणार नाही आणि सगळ्या बाजूनी एकसारखं हे आता मिश्रण आपण पसरवून घेणार आहोत. वरून आता आपल्याला यावर थोडेसे तीळ टाकून घ्यायचे आहेत, म्हणजे ही वडी दिसायला एकदम छान लागते आणि तळल्यानंतर एकदम खुसखुशीत लागते. तर सगळीकडून अशा पद्धतीने तीळ पसरवून घेतले आहेत आणि हलक्या हाताने एकदा थापून घ्यायचं म्हणजे हे तीळ या वडीच्या मिश्रणामध्ये छान फिक्स होतील. आता कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलंच होतं, गॅसची फ्लेम मध्यम आहे आणि आता त्यावर ही चाळणी ठेवायची आणि झाकून 15 ते 20 मिनिटं आपल्याला ही वडी आहे ती वाफवून घ्यायची. 20 मिनिटं झाले आहेत आणि त्यानंतर आपण बघत आहोत की इथे आपली वडी ही छान वाफवून तयार झाली आहे. सुरी ॲडजस्ट करून बघितली तर सुरीला अजिबात मिश्रण चिटकत नाही, म्हणजे इथली आपली आता ही वडी मस्त अशी तयार आहे.
आता ही वडी थंड करून घ्यायची आणि थंड झाल्यावर हिचे आपल्याला हव्या त्या साईजमध्ये कट करून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता एकदम सोप्या पद्धतीने सहज आपल्याला ही वडी कट करता येत आहे. ती अजिबात चाकूला सुरीला चिटकतसुद्धा नाही, म्हणजे ही वडी एकदम छान अशी वाफवून झाली आहे. वडी जर कच्ची राहिली तर ती कट करताना तिचे ना अळूची जी पानं असतात ती सुरीला चिकटतात आणि वडी कट करायला अवघड जाते. पण इथे कोणत्याही प्रकारची अडचण येत नाही. तुम्ही बघू शकता एकदम छान अशी ही वडी इथे कट करता येत आहे आणि चाळणीला देखील अजिबात चिकटलेली नाही. खूप छान अशा ह्या इथे वड्या तयार आहेत. तुम्ही बघू शकता अजिबात चाळणीला चिकटलेल्या नाहीत आणि अतिशय कमी मेहनतीमध्ये कमी वेळात ह्या वड्या तयार होतात. तुम्ही ह्या वड्या हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून 8 दिवसही छान फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि लागेल तेव्हा वड्या तळून घेऊ शकता. आता आपण ह्या वड्या तळून बघणार आहोत. तर त्यातल्या काही वड्या मी आता तळणार आहे आणि काही वड्या फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवून देणार आहे. तर कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे, एकदम कडकडीत तेल केलं आहे आणि आता ह्या वड्या आपण नेहमीप्रमाणे छान अशा खरपूस तळून घेणार आहोत. अधूनमधून हलवत राहायचं आणि सगळ्या बाजूनी छान गोल्डन ब्राऊन कलरवर आपल्याला ह्या वड्या आता तळून घ्यायच्या आहेत. घमघमाट अगदी घरभर पसरला आहे. एवढ्या खमंग आणि एवढ्या खुसखुशीत छान अप्रतिम चवीला ह्या वड्या बनतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अतिशय कमी वेळात आणि कमी मेहनतीमध्ये ह्या अळूवड्या तयार होणार आहेत. ज्याप्रमाणे रोल केलेल्या अळूवड्या लागतात तशाच चवीला अप्रतिम ह्या वड्या बनतात. फरक एवढा आहे की वेळ खूप कमी लागतो. तर तुम्ही देखील अशा प्रकारच्या अळूच्या वड्या नक्की ट्राय करा. तर तयार आहे आपली इथे कमीत कमी वेळात कमीत कमी मेहनतीमध्ये अळूची वडी एकदम सोप्या पद्धतीने. तर तुम्ही देखील अशा पद्धतीची वडी नक्की ट्राय करा. दिसायला जेवढी सुंदर दिसते तेवढी चवीला देखील अप्रतिम लागते. आतून तुम्ही बघू शकता एकदम खुसखुशीत तयार झाली आहे. तर मग रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू, तोपर्यंत धन्यवाद.